युवतीशी शारीरिक संबंध ठेवत आणि त्याचा व्हिडिओ बनवून घरच्यांना शेअर करण्याची धमकी देण्यासह अन्यत्र विवाह ठरवल्यास घरच्यांना जीवे ठार मारण्याची धमकी प्रकरणी गावभाग पोलिसांनी सूरज सलीम शेख व 19, राहणार लालनगर, इचलकरंजी याला अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, वसई, तालुका पालघर येथील पीडित युवतीची जून 2024मध्ये इंस्टाग्रामवर सूरज शेख याच्याशी ओळख झाली आणि त्यातून दोघांच्यात मैत्री झाली. जुलै 2024मध्ये पीडित युवती सूरजला भेटण्यासाठी इचलकरंजीत आली होती. त्यावेळी सूरजने तिला सावत्र भाऊ बादल याच्या मित्राच्या रूमवर तसेच सप्टेंबर 2024मध्ये कोल्हापूर मार्गावरील एका लॉजवर नेऊन इच्छेविरुद्ध जवळीक साधत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले आणि त्याचा व्हिडिओही बनवला. सूरजने हा व्हिडिओ नातेवाईकांना शेअर करण्याची धमकी देत वारंवार शारीरिक संबंध ठेवले, तसेच तुझा विवाह बाहेर ठरवला तर घरच्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित युवतीने दिलेल्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात सूरज शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी सूरजला अटक करून न्यायालयात हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सूरज याच्या विरोधात यापूर्वी BNS 118(1) नुसार गुन्हा दाखल आहे.